Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. उष्माघात प्रतिबंधासाठी वाटर बेल संकल्पना राबवा. गडचिरोली जिल्ह्यात उन्हाळ्यातील वाढत्या तापमानाचा आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या उष्माघातजन्य आणि तदनुषंगिक आजारांचा सामना करावा लागत असून उष्माघात प्रतिबंधासाठी वाटर बेल संकल्पनेचा अवलंब करण्याचे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंह यांनी केले. उष्णतेच्या लाटेमध्ये प्रामुख्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण उत्तम ठेवणं गरजेचं आहे. यासाठी प्रत्येक प्रौढ व्यक्तीने दररोज सरासरी किमान 4 ते 5 लिटर इतकं पाणी पिणं आवश्यक आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.